आज मी बनवत आहे दही आलू. रोज रोज तेच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे बनवा दही आलू. खूपच टेस्टी अशी ही भाजी बनवून रेडी होते. चला तर मग सुरुवात करूयात भाजी बनवण्यासाठी. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी मी येथे पाच आलू घेतलेले आहे छोटे छोटे. याला आता मी वरची साल काढून घेत आहे. मी फक्त चार भाग करणार आहे कारण छोटे आलू आहेत, त्यामुळे मी याचे मोठे मोठे असे काप करत आहे. बघू शकता तुम्ही इथे एका आलूतून फक्त चार भाग करत आहे. खूपच टेस्टी अशी ही भाजी बनवून रेडी होते आणि कमी साहित्यात देखील बनते. याला जास्ती मसाले देखील लागणार नाहीत आणि कोणती चटणी देखील घालावी लागणार नाही. अशा प्रकारे आता मी याला कुकरमध्ये घालत आहे. फक्त याची एक सिटी देऊन घ्यायची आहे, जास्ती द्यायची नाही. फक्त एक सिटी दिल्यानंतर हाय फ्लेमवर आपल्याला फक्त एकच सिटी देऊन घ्यायची आहे. एक सिटी देऊन झाल्यानंतर आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. मी यावरती थोडंसं मीठ आणि पाणी घालून याला झाकण लावून घेत आहे आणि याला एक सिटी देऊन घ्यायची आहे. अशा प्रकारे ही भाजी खूपच कमी वेळात आणि खूपच अप्रतिम अशी ही भाजी बनवून रेडी होते. आता इथे एक सिटी देऊन झालेला आहे. सिटी देऊन झाल्यानंतर देखील याला पाण्यात जास्त वेळ ठेवायचं नाही, कारण की गरम गरम पाण्यात असल्यामुळे आलू आणखीन शिजतील, त्यामुळे याला लगेच आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. साईडला काढून याला ठेवायचं आहे. आणखीन तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. आता मी येथे एक वाटी इतकं दही घेतलेलं आहे. त्यामध्ये मी येथे थोडंसं गरम मसाला घालत आहे, धनेपूड घालत आहे, आणखीन काळं मीठ घालत आहे. यामुळे खूप छान असा टेस्ट येतो. त्याचबरोबर मी येथे थोडीशी हळद घालत आहे. आणखीन आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. यामध्ये तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी यामध्ये आणखीन थोडंसं घरकुल मसाला घातलेला आहे, यामुळे देखील खूप छान असा टेस्ट येतो. आता याला छानपैकी आपल्याला एकसंघ करून घ्यायचा आहे. छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर आता मी येथे गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये दोन चमच इतकं तेल घालत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालत आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर यामध्ये जिरा घालायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं हिंग घालत आहे. हिंग देखील छानपैकी आपल्याला परतवून घ्यायचा आहे. यामध्ये हे सर्व छानपैकी परतवून झाल्यानंतर यामध्ये मी यामध्ये मी बारीक कट करून असे लसूण घेतलेलं आहे, त्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. लसूण देखील छानपैकी परतून झाल्यानंतर यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, तेही यामध्ये घालत आहे. त्याचबरोबर आता हे सर्व छानपैकी परतवून झाल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. मी येथे दोन मोठे कांदे चिरून घेतलेले होते. आता याला मिक्स करून घेऊयात. छानपैकी याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बघू शकता आता मी इथे थोडंसं कढीपत्ता घालत आहे, त्याला देखील परतवून घेऊयात. आता मी यामध्ये जो आपण दह्यामध्ये मसाले घालून ठेवलो होतो ते दही आता इथे घालून घ्यायचं आहे आणि याला हाय फ्लेमवर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही इथे खूपच टेस्टी अशी ही भाजी बनवून रेडी होते आणि झटपट देखील बनते. आता याला छानपैकी मिक्स करून झालेला आहे.
याला दोन मिनटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी शिजून झालेलं आहे. जे आपण आलू उकडून ठेवलं होतं ते आता यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आलू आपल्याला पहिले थोडेसे उकडलेले आहेत म्हणून याला फक्त एक मिनटासाठी उकडून घ्यायचं आहे. मी इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याला छानपैकी मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपली ही भाजी एकदम रेडी आहे सर्व करण्यासाठी. खूपच टेस्टी बनते, तुम्ही देखील करून पहा. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.